अन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 अव काठीन घोंगड अव अव काठीन घोंगड घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. आला या माथ्यावर, दिसायला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ, आवडते गोट महाळावर कोंड सोडून नागर, त्या गोट महाळावर कोंडी सोडून नागर, येतो इसावा घटकावर, येतो इसावा घटकावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, कशी चालती या जर जर, कशी चालती या जर जर, पाय भासत्याची तर तर, आव पाय भासत्याची तर तर, अहो कांदा भाकर खाऊ द्या. अरे ये शिरव्या, अरे या का, अरे शिदोरी सोड आणि कांदा फोड फोड घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, कांदा न भाकर, अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा ये, अरे ये ये येडवा मूळ ये की कांदा, कांदा न भाकर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या किर आम्हाला बी जत्राला येऊ द्या की. ए शिरप्या, अरे ते बघ ते बघ, सोनाराचा शिरधर, शिर सोनाराचा शिरधर, मग बामणाचा मुरलीधर, मग बामणाचा मुरलीधर, तो बामण होय, तो बामण होय, त्याला शेंडीवाला.
ओम नमो नारायणाय अरे गण्या, पाणी सोड. मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर, गोकुळचा मारत चंदर, वरल्या आळीचा जालंधर, गोकुळचा मारत चंदर, वरल्या आळीचा जालंधर, बालपणाचा हा मैतर, बालपणाचा हा मैतर, घरा शेजारी आपलं घर, घरा शेजारी आपलं घर, आव मला सोडून का बर, तुम्ही जाता या सांगा तर, मला सोडून का बर, तुम्ही जाता या सांगा तर. आव हो आव हे तुमच्यात सामील भाऊया, मला तुमचे सामील करून मी काही याडा वांगा हाय का? आव तुमच्या वाणी का ना गोळ घसा हाय की मला, घ्या की तुमच्या सामील करून मला, घ्या घ्या घ्या. अव तुमच्यात सामील, अरे हे अन हे, अरे हे, अरे हे, या हंगात घ्या की मला तुमच्या सामील करून. आता तुमच्यात सामील होऊ द्या की रहा मला बी दसवाला येऊ द्या की. पळू पळून म्या चौकुर, पळू पळून म्या चौकुर, वलटी करून आणले ते गुर, वलटी करून आणले ते गुर. हा वंडा बैला हाय माजूर, देतो जातो धुकानी दूर, वंडा बैला हाय माजूर, देतो जातो धुकानी दूर. गाई कपिला लई चातुर, गाई कपिला लई चातुर, दूध पियाला आ भरपूर, दूध पियाला आ भरपूर. आवय ये अरे माझ्या मित्रांनो, अरे माझ्या सवंगड्यांनो, आव गुर पाण्यावर जाऊ द्या. अरे माझ्या ढावळ्या, अरे माझ्या पावळ्या, अरे माझ्या ढावळ्या आणि माझ्या पावळ्या, इल्लू इल्लू इल्लू.
ये इल्लू इल्लू क्या है?
आईच्या हो. हात गुरु पाण्यावर. थांब, थांब. औंदा तुझं त्या कपला गायवर लगीनच लावतो. रेणकू लाजलं वागा. हात गुरु पाण्यावर. अरे ये आणि ये, अरे ये, अरे ये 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 हंगा.
जोरात टाळ्या, जोरात.
आता गुरु पाण्यावर, आता गुरु पाण्यावर येऊ द्या की रहा मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की.